आज निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या सरकारचं म्हणजे modi सरकारचं शेवटचं अंतरिम बजेट सादर केलंय. त्यात सरकार येत्या वर्षासाठी चव्वेचाळीस लाख नव्वद हजार करोड रुपये वेगवेगळ्या गोष्टींवर खर्च करणार आहे. पुढील काही दिवसात लोकसभा निवडणूक आहेत म्हणून हे बजेट छोट्या स्वरूपाचं होतं, म्हणजे त्यात मोठ्या मोठ्या घोषणा नव्हत्या. जर मोठ्या घोषणा करता आल्या असत्या तर सरकार येत्या निवडणुकात सरकारला त्याचा फायदा झाला असता, म्हणून निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या नियमातच हे बजेट सादर केलं गेलंय. आणि तशी आपल्या देशाची परंपरा चालत आलेली आहे. बजेटमध्ये सरकार पुढील आर्थिक वर्षासाठी कोणकोणत्या गोष्टीवर खर्च करणार आहे याचा हिशोब देत असतं. म्हणजे शेतकऱ्यांसाठी एवढे एवढे पैशांची योजना, नोकरदारांसाठी पेन्शन असं बरंच काहीसं असतं. आज सादर झालेल्या अर्थसंकल्पात सगळ्यात जास्त खर्च ज्या पाच मंत्रालय किंवा त्या सेक्टरवर केला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक व शेअर करा. नंबर पाचवर आहे ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालय, ज्यात दोन लाख तेरा हजार तीनशे तेवीस करोड रुपये येत्या आर्थिक वर्षात खर्च केले जाणार आहेत. सध्या modi सरकारच्या दाव्यानुसार देशातील ऐंशी करोड लोकांना मोफत राशन दिलं जात आहे आणि त्यासाठी दोन लाख तेरा हजार वीस करोड रुपये खर्च होणार आहेत आणि बाकीचे तीनशे करोड ग्राहक सुरक्षा योजना आणि बाकीच्या कामांसाठी खर्च केले जाणार आहेत. पुढील चार नंबरवर आहे रेल्वे मंत्रालय. रेल्वे देशातील प्रवासी वाहतुकींसाठी सगळ्यात महत्त्वाचे साधन मानले जाते आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी व प्रवासातील वेळ कमी होण्यासाठी सरकारने रेल्वेच्या जुन्या डब्यांना वंदे भारत रेल्वेसारखे डबे बसवण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यासाठी दोन लाख पंचावन्न हजार तीनशे त्र्याण्णव करोड रुपये रेल्वे खात्याला देण्याचे सरकारने ठरवले आहे. तीन नंबरवर आहे रस्ते मंत्रालय. मागील वर्षी सादर झालेल्या अर्थसंकल्पात रस्ते विकास महामंत्रालयाला दोन लाख सत्तर हजार चारशे पस्तीस करोड रुपये देण्यात आले होते, ज्यामुळे देशात चार धामांना जोडण्यासाठी चार धाम महामार्ग विकास योजना, अटल सेतू, देशातील अंतर्गत शहरांना जोडणारे नॅशनल हायवे यासारखे अनेक प्रोजेक्ट झाले आणि येत्या पुढील वर्षासाठी सुद्धा modi सरकार त्यावरच अजून खर्च करणार आहे हेच दिसतंय, कारण या बजेटमध्ये दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार करोड रुपये रस्ते विकास मंत्रालयाला देण्यात आले आहेत. दोन नंबरवर आहे सुरक्षा मंत्रालय म्हणजे डिफेन्स. आपली आर्मी जवानांच्या संख्येत जगातील चौथी मोठी आर्मी आहे, ज्यासाठी भारत सरकारने तब्बल सहा लाख एकवीस हजार पाचशे चाळीस करोड रुपये देण्याचे ठरवले आहे. यातील एक लाख बहात्तर हजार करोड रुपये हे आर्मीसाठी नवीन लढाऊ विमाने, मिसाईल सिस्टीम अशी नवीन तंत्रज्ञानाची हत्यारे खरेदी करण्यासाठी व बनवण्यासाठी दिले आहेत. एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे पाच करोड रुपये हे आपल्या जवानांच्या पगारांसाठी व माजी सैनिकांच्या पेन्शनसाठी ठेवण्यात आले आहेत. आता शेवटचा आणि नंबर एकचं मंत्रालय आहे वित्त मंत्रालय. होय, वित्त मंत्रालयाला यावर्षी अठरा लाख पन्नास हजार दोनशे अठ्ठावीस करोड रुपये देण्यात आले आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढे पैसे वित्त मंत्रालयाला कशाला दिले आहेत, तर त्याचे काय आहे की भारताने जे कर्ज घेतलेलं आहे किंवा काही बॉन्ड केलेले आहेत त्या कर्जाच्या व्याजासाठीच अकरा लाख नव्वद हजार चारशे चाळीस करोड रुपये लागणार आहेत व बाकीचे पैसे कर्ज भरण्यासाठी वापरण्यात येणार आहेत.
आपल्या देशावर जवळजवळ दोनशे पाच लाख करोड रुपये कर्ज आहे आणि त्याचंच व्याज भरण्यासाठी आपल्या बजेटमधला खूप पैसा द्यावा लागतो आणि या पैशांसाठी सरकार पेट्रोल, डिझेल आणि बाकीच्या गोष्टीवर टॅक्स लावत असतं. जनरली अर्थसंकल्पाचे तीन प्रकार असतात. पहिलं सरप्लस बजेट, ज्यात आपला खर्च कमी आणि इन्कम जास्त असते. दुसरं बॅलन्स बजेट, ज्यात अर्थात खर्च आणि इन्कम सारखीच असते. आणि तिसरं असतं डेफिशिट बजेट, ज्यात आपल्या इन्कमपेक्षा खर्च खूप जास्त असतो. आणि गेल्या कितीतरी दशकांपासून भारत डेफिसिट बजेटच सादर करतोय, पण तरीही आपला देश प्रगतीसुद्धा तेवढीच करतोय. आता तुम्ही बजेटमधील सगळ्यात जास्त पैसे देणारे पाच मंत्रालय पाहिली तर त्यात तुम्हाला काय वाटतं की कोणत्या मंत्रालयाला गरज नसताना जास्त पैसे दिले गेलेत आणि त्या पाच व्यतिरिक्त अजून कोणते मंत्रालय आहे ज्यावर सरकारने ध्यान दिलं पाहिजे, हे मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा व काही बजेटविषयी अजून प्रश्न असतील तेही विचारा, मी नक्कीच उत्तर देईल. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.